आणि आता एक ब्रेकिंग न्यूज आहे. राज्यसभेची निवडणूक ही बिनविरोध होण्याची शक्यता आहे. ठाकरेंची सेना, पवारांची राष्ट्रवादी उमेदवार न देण्याची शक्यता आहे. भाजपचे तीन, शिंदेच्या शिवसेना तीन आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक अशी वर्णी लागण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. राज्यामध्ये सहा जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला यासाठीचं मतदान होणार आहे. तर राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि ही निवडणूक बिनविरोध होईल अशी शक्यता वर्तवली जाते. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती देतात. शिवाजी.
राज्यसभेच्या सहा जागांवरती निवडणूक होत आहे आणि त्यामध्ये कुमार केतकर असो, नारायण राणे असो यासारखे राज्यसभा खासदार निवृत्त होत आहेत.
हो.
त्याचबरोबर सहा जागांवरती आता जे आहे उमेदवार जाहीर होणार आहेत.
हम्म.
त्यामध्ये शरद पवार गटामध्ये फूट पडल्यामुळे शरद पवार गटाकडे तेवढं संख्याबळ नाहीये, दुसरीकडे ठाकरे गटामध्ये तेवढं संख्याबळ नाही, मात्र काँग्रेसकडे संख्याबळ आहे. त्यामुळे आता अजित पवार असो किंवा शिंदे गट असो त्यांच्याकडनं एक एक उमेदवार जाहीर केला जाणार आहे. तीन जागा ह्या भाजपच्या आहेत, भाजपकडे तितकं संख्याबळ आहे आणि एक जागा ही जी आहे ती काँग्रेसची निवडून येऊ शकते. त्यामुळं ठाकरे गट आणि शरद पवार गट हे उमेदवार देणार नाहीये. त्यामुळे ही निवडणूक जी आहे राज्यसभेची ही बिनविरोध व्हावी आणि घोडेबाजार टाळला जावा अशी अपेक्षा महाविकास आघाडीच्या एका नेत्याने बोलून दाखवलेली आहे. त्यामुळं आता ही निवडणूक बिनविरोध होते का हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म. धन्यवाद शिवाजी या सविस्तर माहितीसाठी.